नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर गुरुपौर्णिमेचा छोटासा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया की मी सुद्धा अतिशय साध्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी केली आणि सकाळी लवकर उठून दिवसभर कामं आणि सेवा ह्या गोष्टी करणं खूप अवघड होऊन जातं. म्हणजे ज्यांनी ज्यांनी सत्यनारायण केलं, दुर्गा सप्तशती पाठ केला तर त्यांना माहिती असेल. आता मी तर काल दुर्गा सप्तशती पाठ माझ्याकडनं झालाच नाही, कारण छोटासा प्रसादाचा कार्यक्रम होता, मग लोकं कंटिन्यू येत जात होते. मग त्याच्यापेक्षा म्हटलं की जाऊ दे आता आजचं स्किप करते, कारण आपण सेवा करतोय आणि कोणीतरी आलं तर मग असं सतत उठावं लागायचं. स्वामीचरित्र सारामृताचं पण असंच झालं माझं की मला दोनदा उठावं लागलं, पण म्हटलं आता काही करू शकत नाही आपण. म्हटलं मग दुर्गा सप्तशती पाठ तर जाऊ दे, पण बाकीचं जे कुंकुमार्चन, सिद्धकुंचिका स्तोत्रम ते तर मी सगळं केलं, कारण ते त्याला काही जास्त वेळ लागत नाही, पण कुंकुमार्चनलाच वेळ लागतो. तर सकाळी उठल्यावर घरातली झाडझूड फरशी झाली, उंबऱ्याला हळदीचं लेपन करून झालं आणि त्याच्यानंतर मग <clears throat> बाकीच्या सेवेला सुरुवात केली. हळद कुंकू अक्षता अर्पण केली. मी रांगोळी नाही काढली, याचं कारण तुम्हाला सांगते की लहान बाळ असल्यामुळे ना त्याला रांगोळी दिसली की तो लगेच मग ते अस्ताव्यस्त करतो रांगोळी, मग ते चांगलं नाही वाटत. भले आपण रांगोळी काढतो पण लक्ष्मीचे पावलं असतं आणि मग तो खराब करतो, म्हणून मग मी रांगोळी आता सध्या तरी काढतच नाही आहे. आता जे गोपद्मव्रत चालू आहे माझे, तर मी फक्त तिथे गुपचूप छोटीशी रांगोळी काढते की जेणेकरून त्याला दिसत नाही. पण कधी कधी होत असतो पण येऊन, कधी कधी म्हणजे आता 3-4 दिवस झाले आहेत तर एकदा दोनदा त्याने ती रांगोळी थोडीशी खराब करण्याचा प्रयत्न केला, पण आता म्हटलं परमेश्वरच बघणार आहे सगळं. आणि आज गुरुवार असल्यामुळे तुळशीला पण कच्चं दूध अर्पण केलं आणि तुळशीची पण पूजा करून झाली. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं की आधी देवपूजा करून घेऊ, कारण ना जसं मी तुम्हाला सांगितलं की महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायला बराच वेळ लागतो. म्हटलं आधी देवपूजा करून झाली ना मग टेन्शन नाही. आणि आज मंगल कलश पण बदलायचा होता, तुम्ही पण बदलला असेल तर मी पण तो बदलून घेतला. देवाचे वस्त्र वगैरे सुद्धा बदलून घेतले आणि बाकीच्या ज्या काही सेवा होत्या तर म्हटलं ते आता दिवसभरात करूच आपण. आता जर तुम्ही गोपद्म व्रताला सुरुवात नसेल केली ना तर तुम्ही करू शकता, काहीच नाही आहे. रोज फक्त देवासमोर जे 33 गोपद्माची रांगोळी मिळते <coughs> सॉरी, या संदर्भात व्हिडिओ केला आहे बघा, तर तेच तुम्हाला तीच रांगोळी काढायची आहे आणि बाकी काहीच नाही. आणि त्या रांगोळीवर हळद कुंकू अर्पण करायची या पद्धतीने. तर मी पण काढली होती, तुम्ही बघितलं असेल, ती आधी मी स्वच्छ करून घेतली आणि मग नंतर सेवेला सुरुवात केली. मग आता ही सगळी सेवा झाल्यावर जो महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक होता ना, तर मग त्याला मला थोडासा वेळ लागला, कारण सगळंच म्हणायचं असतं. 16 वेळा श्रीसुक्तम, 16 वेळा पुरुषसुक्तम, मी म्हणते पवमान सुक्तम, गणपती अथर्व शीर्षम आणि रामरक्षा आणि 108 वेळा श्री स्वामी समर्थ. तर ह्या पद्धतीने झाली ती सेवा सगळी महाराजांनी करून घेतली.
आणि काय झालं ना, मागच्या वर्षी जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर मागच्या वर्षीसुद्धा असं झालं होतं की मी ठरवलं होतं, म्हटलं आपण छोटासा भंडाराचा कार्यक्रम ठेवू. मागच्या वर्षीसुद्धा महाराजांच्या कृपेने तो झाला होता. मग ह्या वर्षी पण असंच ठरलं, म्हटलं की करूया आपण भंडाराचा कार्यक्रम. तर मग त्याचीच तयारी चालू होती आणि काही नाही, मसाले भात केला आणि प्रसादाचा शिरा बनवला, ज्याला आपण शिरा म्हणतो म्हणजे प्रसाद. तर आणि खूप छान झाला. म्हणजे कधी आपल्याला एवढ्या लोकांचं करायचं जजमेंट नसतं, पण महाराजांचं काय ते बिचारे सगळं करून घेतात, आपण फक्त निमित्त मात्र असतो. तर तो पण एक कार्यक्रम होता. आणि मग जवळजवळ 20 एक लोकं होते. बऱ्याच लोकांनी जेवण केलं, तर काही लोकांनी प्रसाद घेऊन ते घरी गेले. म्हणजे मी दोन्ही पण ठेवलं होतं की ज्याला वाटलं तर तो जेवेल पण आणि ज्याला वाटलं तर तो पार्सल पण घेऊन जाईल. आणि तुम्हाला एक अनुभव सांगायचा आहे. आता बघा, इथे मी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करते आहे. तर अभिषेक आधी तर मी दुधाने केला, मग नंतर सगळा जो काय होता अभिषेक तर तो पाण्याने केला. आणि अर्थात अभिषेक करायला बराच वेळ लागला, कारण हेच महत्त्वाचं काम होतं. कारण आपण बघा रोज दर गुरुवारी जरी म्हटलं तरी 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामजप करत असतो. पण जेव्हा जेव्हा गुरुपौर्णिमा असते किंवा स्वामींची पुण्यतिथी असते, प्रगट दिन असतो किंवा दत्त जयंतीचा सप्ताह असतो, तर त्या काळात ना व्यवस्थित अभिषेक करणं, मंत्र स्तोत्र उच्चारण करणं आणि या सगळ्या गोष्टीला खूप वेळ लागतो. आणि तुमचं पण झालंच असेल, तुमची पण धावपळ काल बरीच झाली असेल, पण बघा महाराज करून घेता, आपण कोणी नाही ते. आणि त्यांनी पण महाराजांनी माझ्याकडनं खूप चांगलं कार्य करून घेतलं. तुम्हाला सांगते काय झालं ना, मी जेव्हा मसाल्याचा भात बनवला, मसाले भात, आता मला काहीच प्रमाण कळत नव्हतं, कारण मागच्या वर्षी जेव्हा बनवलं ना तेव्हा बऱ्यापैकी भात ना शिल्लक राहिला होता. तर मग मी काय केलं होतं, आमच्या गंगेवरच्या लोकांना पॅक करून दिला होता. तर ह्या वर्षी पण महाराजांच्या कृपेने माझे एक तर मला मिठाचं मिरचीचा अंदाज एवढा काही माहिती नव्हता कसं होईल. मी फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण यूट्यूबला लावून दिलं आणि त्याच पद्धतीने मग मी भात वगैरे बनवायला घेतला आणि तो मसाले भात इतका अप्रतिम झाला. मी म्हणजे असं कौतुक नाही करत का बाबा मीच बनवते मग मी सांगते खूप छान झाला, अजिबात नाही. जे जे येत होते ना तर ते म्हणे की खरंच खूप छान झाला आहे म्हणे.
सगळी ना मसाला भाताची तयारी <coughs> झाली आहे आणि मसाले भात टाकला. आता हे मला मिक्सरमध्ये करायचं आहे. मसाले भात करून झाला की मग आपण प्रसादाची तयारी करूया. हे बघा इथे काय म्हणतात तांदूळ आहे, धुवून ठेवले आहे. तर आपण आहे ना नामस्मरण करत करत या सेवेला सुरुवात करूया. म्हणजे सेवा करत असताना किंवा कुठलाही स्वयंपाक करत असताना नामस्मरण करायचं असताना इथे नाही स्वामीने बटाटे टाकला आहे, याला मी झाकण ठेवते आणि तोपर्यंत कांदा वगैरे परतून घेते.
थांब जरा.
मला आधी वाटलं होतं, म्हटलं कदाचित पातेलं छोटं होईल की एवढ्याशा पातेल्यात भात मावेल का किंवा मोठा नाही म्हणजे जास्त नाही होणार ना, पण तसं अजिबात झालं नाही. करून घेतलं, नामस्मरण करता करता केलं ना. खरं सांगू का, स्वयंपाक करत असताना खरंच नामस्मरण करावं, नाही तर मनात एवढे कुठल्या कुठल्या जगाचे विचार येत असताना त्याच्यापेक्षा जेव्हा तुम्ही नामस्मरण करून सेवा करता, भले तुम्ही काही पण, मग ते महाराजांचे असो किंवा काही जे तुम्ही सेवा करता जे तुम्हाला पठण करणं शक्य होत नाही, ते तुम्ही श्रवण जरी केलं ना तरीसुद्धा व्यवस्थित जर तुम्ही नामस्मरण करून सेवा केली ना, तो त्या अन्नातसुद्धा आपण जे काही विचार करतो ना ते सगळं त्या अन्नात उतरत असतं. तर हे पण तसंच होतं की नामजप करत करता महाराजांचं मी प्रसाद बनवत होती आणि मला शिऱ्याचा प्रसाद पण बनवायचा होता, तो तर माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होता, तर तो सुद्धा याच्यापेक्षा भारी झाला. पण ठीक आहे, महाराजांनी सगळं करून घेतलं. तर इथे बघा आता भाताला उकळीच येणार होती. उकळी आल्यावर गॅस बंद केला आणि वरतून तूप टाकलं की जेणेकरून थोडासा म्हणतो ना चिकट नाही होणार, कारण जो मी तांदूळ टाकला होता ना तर तो इंद्रायणी तुकडा होता असं त्याचं नाव होतं त्या तांदळाचं. आणि मी ते ॲक्च्युली यूट्यूबलाच बघितलं होतं, त्यांची ती लिस्ट सरिताज किचन ताईंचाच मी तो व्हिडिओ पाहून बनवला होता. म्हटलं की म्हणजे मागच्या वर्षी पण मी त्यांचाच तो व्हिडिओ बघितला होता, यावर्षी पण त्यांचाच व्हिडिओ बघितला होता. असो चला आता इकडे ना तुम्हाला सांगते की एकीकडे मसाले भात होत होता, तर म्हटलं मग महाराजांची पूजा करून घेऊया, कारण फक्त अभिषेक करून झाला होता माझा, कारण त्याच्यानंतर मग मुलीला शाळेत पण जायचं होतं, मग तिचा टिफिन वगैरे झाला, मसाले भात मी तयार करायला ठेवला. आणि माझं असं होतं की बुवा 10:30पर्यंत माझं होऊन जाईल. मग तसंच मग मी पण म्हटलं की आधी मग अभिषेकच करून घेतला सगळा आणि त्याच्यानंतर मग महाराजांच्या मूर्तीची स्थापना केली. आणि जे तुम्हाला मी सांगितलं होतं बघा, तुम्हाला दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये का बुवा मी हे सिंहासन आसन, सिंहासन नाही म्हणणार, आसन महाराजांसाठी मागवलं होतं आणि खूप सुंदर होतं ते. तर मग याच पद्धतीने मग महाराजांना हिनात्तर वगैरे लावलं, मूर्ती स्वच्छ केली आणि ना एक महाराजांसाठी लोड पण घेतली.
महाराजांसाठी हे लोड बनवून घेतले होते. हां या चला, हे लोड बनवून घेतले होते कारण हे खूप छोटे होते, तर मला ना हे जे आहे ना हे खूप छोटे आहे, तर मग मला हे आवडले, म्हणजे मी बनवून घेतले. ताईंना म्हटलं अवीर.
तर इकडे मी महाराजांना वस्त्र परिधान करत होती आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की जो लोड मी तयार करून घेतला ना तर तो आणि पैठणीचा लोड, म्हणजे पैठणीचाच लोड मी बनवला. म्हटलं असं छान छान मॅचिंग मॅचिंग. खरं तर हे महाराजांना काहीच प्रिय नाही आहे, महाराजांना आपली भक्तीच आवडते, पण तरीसुद्धा ना आपल्याला भारी हौस असते ना मग की एखाद्या असं शुभदिनी जेव्हा असं आपण कार्य करत असतो तर आपल्याला छान वाटतं की जर ज्यांनी एवढं सगळं केलं आहे आपल्यासाठी, ज्यांच्यामुळेच आज आपण आहोत, तर त्यांच्यासाठी थोडंसं असं केलं तर काय बिघडतं ना. भले त्यांना नाही आवडत किंवा त्यांना ह्या गोष्टी प्रिय नाही आहे, पण तरी पण. आणि हा सुंदर हार, इतका सुंदर ना तो हारसुद्धा मी महाराजांना परिधान करून घेतला. आणि याच पद्धतीने
साधी पूजा मांडणी होती, माझं काही जास्त नव्हतं, पण माझ्या सेवा महत्त्वाच्या होत्या की नाही, मला ते सेवा करून घ्यायच्या आहे. मग हे सगळं करून झाल्यानंतर मी 11 माळी जप केला आणि मग मी आरती करून घेतली, कारण मला माहिती होतं की मला सेवा एका टप्प्यात होणार नाही आहे, मला दोन दोन याच्यामध्ये सेवा करावं लागेल, कारण कार्यक्रम असल्यावर सारख्या लोकांचं येणं जाणं असतं आणि आपणच सेवा करत बसणं किंवा आपल्या सेवेमध्ये पण नको अडचण. तर मग मी काय केलं, मैत्रिणींना किंवा जे लोकं येणार होते ना त्यांना मी 12 वाजेचा टाईम दिला होता, की म्हटलं तुम्ही 12 वाजता या, त्याच्या आत मग माझं सगळं म्हणजे ॲटलिस्ट नामस्मरण करून झालं होतं. स्वामीचरित्र सारामृत मी ते 4:30 4:45 दरम्यान वाचलं होतं. आणि मला ना पादुकांबद्दल पण बरेच प्रश्न येतात की ताई तुम्ही पादुका कुठून घेतल्या, तर मला ह्या अक्कलकोटवरनं आल्या आहे. आता तिथे ह्या पादुका मिळत नाही, आता मग तुम्ही चांदीच्या घ्याव्या, तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्याकडे तरी चांदीच्या नाही आहे आणि ह्या मला अक्कलकोटवरनं आल्या होत्या, ज्या मी इथे ठेवल्या आहे. आणि नशिबाने 2 चाफा पण भेटला, त्याचा पण आनंद आहे की चला मला चाफा भेटला. तर या पद्धतीने माझी पूजा करून झाली होती आणि आता म्हटलं आपण आरतीला सुरुवात
पूजा मांडणी करून झाली आहे आणि आता 11:45 वाजले आहे, तर 12 वाजता आरती करू आपण आणि मग जे लोक येतील त्यांना प्रसाद वाटप करू. तुम्हाला मी प्रसाद दाखवते कसा झाला. ते बघा प्रसाद, आणि ना प्रसाद मी याच्यात काढून ठेवला, कारण खाली ते जे ॲल्युमिनियमचं पातेलं होतं तर ते डागायला नको म्हणून याच्यात काढून ठेवलं आहे. आणि आता आपण हे दाखवते तुम्हाला महाराज, ठीक आहे, मसाले भात. चला आता प्रसाद काढून घेते आणि मग आपण आरती करूया.
त्रैलोक्य राणा नेती हा नेती नेती शब्द न ए अनुमाना, सुरीवर मुनिजन योगी समाधी मुनी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचित्ता. जय देव जय देव सभाग्य अभ्यंकरी तू एक दत्त, अभागासी कैसी नकळे ही मात, पराही परतली कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचित्ता. जय देव जय देव दत्त येओनिया. तर मी यांना सांगितलं होतं आरती करण्यासाठी, त्यांना म्हटलं तो तुम्ही आरती करा आणि मी म्हणते आरती. तर मी त्यांना अर्धचंद्रकोर आरती करण्यासाठी सांगितलं होतं, पण ते अशी आरती करत होते. मग म्हटलं ठीक आहे, कारण आपल्याला माहिती आहे की दिंडोरी प्रणीतमध्ये अर्धचंद्रकोर आरती करता, पण आमच्या घरी म्हणजे माझ्या सासू किंवा आपण नेहमी बघत असतो की जे काही लोकं आहेत तर ते अशाच गोल गोल आरती करता. मग म्हटलं ठीक आहे, आता त्यांना जसं योग्य वाटतं तसं ते करतील. मग त्यांनी अशी आरती केली.
सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुनव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राचे वरी, लाजविती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. पुण्य.
मग आरती होऊन बऱ्याच मैत्रिणी वगैरे आल्या, नातेवाईक आले, मग त्यांनी जेवण केले. काही लोकांनी जेवण केलं, काही लोकांचं फक्त प्रसाद घेऊन गेले.
तर बरेच पाहुणे येत आहे, काही येऊन गेले, काही आता येणार आहे. आणि आता वाजले आहे 4:30. मला स्वामीचरित्र सारामृत वाचायचं आहे, कारण अजूनही लोकांचं येणं जाणं चालूच आहे. मग म्हटलं आधी आपण सेवा करून घेऊया आणि मग बघू आता काय होतं. जर मध्ये कोणी आलं तर मग आरोही तसंही करेल, नाही तर मग मलाच उठावं लागेल असं काहीतरी. आधी आता मी सेवेला सुरुवात करते, मग बाकीच्या ज्या 11 माळी आहे त्या मग आपण नंतर घेऊया, ठीक आहे.
तोंड कशी दाखवावी याचा उपाय करून स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती न्हावे पळवून येतसी असे कोणी एका दिवशी साधून योग्य समाशी मेणात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडप गावचा मार्ग धरला, अर्धमार्गी मेण्याला अंतरसाक्षी समर्थाला भूषण झाली. मेण्यातून उतरले, मागून त्या अक्कलकोट आले.
महाराजांचं गुरुपद मी घरातच घेतलं, कारण मिस्टर ऑफिसला गेले होते आणि त्यांनाही केंद्रात जायचं होतं. मग ते बोलले की आपण 10:15 वाजता केंद्रात जाऊ, म्हणून मग मी घरातच गुरुपद घेतलं. मग नंतर सत्यनारायण झालं आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी केंद्रात गेलो. जेवढं शक्य होतं तेवढं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं. सगळ्या गोष्टी शेअर करणं झालं नाही, कारण प्रत्येक वेळेस ते कॅमेरा घेऊन फिरणं आणि माझ्याकडे कोणी शूट करायला पण नव्हतं. म्हणून जेवढं माझ्याकडनं झालं तुम्हाला दाखवणं तेवढंच तुम्ही गोड मानून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि सर्वात ना आनंदाची बातमी तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते, बऱ्याच लोकांपर्यंत हा व्हिडिओ आलाच असेल मला माहिती आहे, तरीसुद्धा की आपण ह्या वर्षी तब्बल 100 किलो बेसनाचे लाडू अक्कलकोटमध्ये वाटले. 100 किलो म्हणजे काय झालं होतं तुम्हाला सांगते. मी व्हिडिओमध्ये सांगण्याच्या आधी मला दादा बोलला होता की अगं ताई काही गरज नाही आहे, देणगी आलेली आहे. त्याने 15 किलो लाडूचं ऑर्डर होतं किंवा पण सॉरी हां नाही नाही 25 किलो लाडूचं त्याचं झालं होतं. पण मी त्याला म्हटलं दादा की बघ बऱ्याच लोकांना इच्छा आहे म्हटलं की आपला हातभार लागावा, तर मग मी सांगू का व्हिडिओमध्ये? तर तो बोलला बघ दीदी तुला काय वाटतं. म्हणून मग मी व्हिडिओमध्ये सांगितलं आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. बघा आता हे सर्वप्रथम वटवृक्ष मंदिराकडे गेले, तिथे महाराजांना नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर बरेच भाविक काल अक्कलकोटला गेलेच असेल, तर त्यांना पण हा प्रसादाचा लाभ भेटला. भारी वाटलं की महाराज एवढी सेवा करून घेता, करता करविता तेच आहे, आपण फक्त निमित्त मात्र. पण म्हटलं चला हे तुमच्यासोबत शेअर करूया. काल कोण कोण अक्कलकोटला गेलं होतं आणि कोणाचं दर्शन झालं मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्ही पण महाराजांचं दर्शन घ्या आणि तुमचा पण हातभार लागल्याबद्दल धन्यवाद.